Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
माध्यमे ही लोकशाहीचा चौथा स्तंभ असून आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या वेळी माध्यम समन्वयक अधिकाऱ्यांनी माध्यमांना निवडणूक प्रक्रियेविषयी माहिती देण्यासोबत दिलेल्या जबाबदाऱ्यांप्रमाणे चोखपणे काम करावे, असे आवाहन लोकसभा निवडणूक माध्यम समन्वयक तथा माहिती उपसंचालक डॉक्टर पुरुषोत्तम पाटोदकर यांनी केले. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जिल्हा माहिती कार्यालयात आयोजित माध्यम समन्वयक अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समितीचे सदस्य सचिव तथा जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर किरण मोघे आणि जिल्ह्यातील विविध विधानसभा मतदारसंघांचे माध्यम समन्वयक अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर पाटोदकर म्हणाले, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीच्या माध्यमातून निवडणुकीच्या संदर्भात माहिती संकलन करणे, समाज माध्यमांद्वारे मतदार जनजागृती करणे, पत्रकारांना प्राधिकार पत्र देण्याची कार्यवाही, पेड न्यूज, जाहिरात प्रमाणिकीकरण आदी कामे करण्यात येतात. पेड न्यूज बाबत संशयास्पद वृत्त अथवा प्रामाणिकरण न केल्यास जाहिराती संदर्भात समन्वयक अधिकाऱ्यांनी तात्काळ समितीला अवगत करावे. मतदारांची पद्धतशीर शिक्षण आणि निवडणूक सहभाग स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मतदार जनजागृती विषयक विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असून त्याची प्रसिद्धी करावी. सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी यांच्या समन्वयाने मध्यम कक्ष स्थापन करावे. माध्यमांना आपल्या मतदारसंघात घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने वस्तुनिष्ठ माहिती द्यावी, असे डॉक्टर मोघे यांनी सांगितले. नागरिकांना निवडणूक प्रक्रियेविषयी माहिती देण्यासाठी समाज माध्यमांचा प्रभावी उपयोग करण्यावर भर द्यावा, अशा सूचना देतानाच त्यांनी माध्यम समन्वयक अधिकाऱ्यांची कार्य आणि जबाबदाऱ्या, त्यांनी करावयाच्या कामकाजाविषयी डॉक्टर मोघे यांनी माहिती दिली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.